स्वागत आहे रंजना किचनमध्ये. आपण एक रेसिपी बनवणार आहे वेगळी आणि छान अशी होणारी आहे, मस्तच लागणारी आहे. घेतलेली आहे स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरीपासून आपल्याला एक रेसिपी बनवायची आहे, सुंदर होणारी रेसिपी आहे. आता स्ट्रॉबेरीचा छान सीझन आहे, खूप मस्त मस्त बाजारात स्ट्रॉबेरी येते आंबट गोड चवीची. आणि त्याच्यासाठी लागणार आहे गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा लागणार आहे. एक गुलाब घेतला आहे छान गावठी आणि मी पॅन ठेवलं आहे गरम व्हायला गॅसवर, पाणी ठेवलं आहे दोन ग्लास असं घालून घेतले. त्याच्यात घालणार आहे मीठ. मीठ घातल्यामुळे छान असं आता उकळी काढून घ्यायचे आणि आपल्याला स्ट्रॉबेरी त्याच्यात घालून घ्यायचे. स्ट्रॉबेरी मिठाच्या पाण्यात घालायची आहे, याचं कारण आपल्या स्ट्रॉबेरी मी धुवून तर घेतलेल्याच आहेत आणि वरून त्याचं कवर असतं हिरवं तेही काढून घेतलेले आहे आणि छान धुवून घेतले. तरीसुद्धा स्ट्रॉबेरी अशा खाली घोळलेल्या असतात, त्याच्यामध्ये थोडे धुळीचे कण वगैरे राहिलेले असतात, त्याच्यामुळे मी असं पाण्यात घालून घेणार आहे. आणि गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा आपल्याला पाण्यात घालून घ्यायच्या आहेत. पहा मी आता गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा घालून घेतलेल्या आहेत, त्या त्यासुद्धा त्याच्यामध्ये असं छान नरम पडतील आणि आपल्याला एक रेसिपी बनवायला उपयोगी पडेल. पटकन झटकन होणारी अशी रेसिपी आहे. फार उकळून झालेली आहे. आता आपण काढून घेऊ एका भांड्यामध्ये ते आणि थंड व्हायला ठेवू. आणि त्याचं पाणी आहे ते आपल्याला काही उपयोगाचं नाही आहे. आता इतकी सुंदर येते स्ट्रॉबेरी बाजारामध्ये, अशी आपल्याला आता काढून घ्यायची आहे. सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे त्याचं. आपल्याला पाणी अजिबात वापरायचं नाही आहे त्याच्यामध्ये. ह्या रेसिपीमध्ये पाण्याचा अंश अजिबात ठेवायचा नाही. आपल्याला छान अशी स्ट्रॉबेरी मिळाली, त्याच्यातले धुळीचे कण किंवा काय असेल ते खाली राहिलेलं आहे पाण्यामध्ये. आता हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे, उपयोगी पडणार नाही आपल्याला हे पाणी. असं आता छान मी उकळून घेतलेली आहे स्ट्रॉबेरी. आता थंड झाली का स्ट्रॉबेरी आपल्याला त्याच्यापासून रेसिपी बनवायची आहे. पहा आता थंड झालेली आहे गुलाब पाकळ्या आणि स्ट्रॉबेरी छान नरम झालेली आहे. पाहू शकता तुम्ही किती मस्त असं नरम पडलेले आहे पाकळ्या गुलाबाच्या आणि स्ट्रॉबेरी पण. आणि आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊ. छान थंड झालेलं आहे, आता मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊ. छान असं बारीक करायचं आहे आपल्याला, मोठं अजिबात ठेवायचं नाही. जेवढं बारीक होईल तेवढं मिक्सरच्या भांड्यात आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि आता सीझन आहे आपला ह्याचा स्ट्रॉबेरीचा. एक कढई ठेवलेली आहे मी आणि त्याच्यात तूप घालून घेतलेलं आहे. तूप छान गरम झालं का वितळेल ते, मग आपण त्याच्यामध्ये वाटून घेतलेली स्ट्रॉबेरी घालून घेऊ.
इतकी बारीक वाटले, छान अशी मलिन झालेली आहे त्याचं छान असं टेक्चर. आणि आता आपण हलवत राहायचं आहे सारखं. हलवत याच्यासाठी राहायचं आहे कारण त्याला आपल्याला एकदम थिक बनवायचं आहे. आपल्याला असा महिनाभर किंवा पंधरा दिवस टिकणारी रेसिपी बनवायची आहे. खूप सुंदर अप्रतिम होते कारण आपल्या स्ट्रॉबेरीचा आता सीझन आहे. अर्धा किलो अशी स्ट्रॉबेरी होती आणि गुलाबाचं एक फूल होतं छान, ते सुद्धा त्याच्या पाकळ्या घालून वाटून घेतलेलं आहे. आणि असे बारीक करून छान आपण आता हलवत राहायचं आहे ते त्याचं घट्ट होतोपर्यंत. छान असं घट्ट झाले का त्या रेसिपीला मस्त चव येते. आणि स्ट्रॉबेरी आपली तर चांगली आपल्याला शरीराला उपयोगी तर पडतेच, पण गुलाबही तेवढं आपल्या शरीरासाठी उपयोगी आहे. आपण गुलाबाचं गुलकंद करत असतो किंवा गु रोज वॉटर मिळतं आपल्या चेहऱ्याला लावायला किंवा आपल्या डोळ्यांना थंडावा द्यायसाठी असं रोज वॉटर मिळतं. आता मी साखर घालून घेतलेली आहे तीन चमचे. तीन चमचे साखर याला पुरे होते, पण तुम्हाला जर अजून गोड हवं असलं तर थोडी एक चमचा, मोठा एक चमचा टाकू शकता. मी मोठे तीन चमचे साखर घालून घेतलेली आहे आणि आता सतत आपण हलवत राहू. अशी गोड आंबट चवीची रेसिपी खूप सुंदर होणार आहे आणि गुलाबाच्या पाकळ्यांचा बी सुगंध तेवढाच त्याच्यामध्ये येणार आहे. एकदम स्मित असा गुलाबाचा सुवास त्याच्यामध्ये येतो त्या रेसिपीमध्ये, त्याच्यामुळे खायला एवढं अप्रतिम लागतं. हे स्ट्रॉबेरीची रेसिपी खूप छान आहे. ते आता सर सतत हरवल्यानंतर घट्टपणा येऊ लागतो त्याला आणि मस्त आपल्याला भेटणार आहे. पहा, आपल्याला बनवायचा आहे जाम, स्ट्रॉबेरी जाम. आता अजूनही त्याच्यामध्ये पदार्थ घालायचा आहे जास्त चव वाढवण्यासाठी. असं ज असं हलवत राहिलं का छान ते घट्टपणा हो येतो त्याला. पाहू शकता मी हलवते, सारखं हलवत राहायचं आहे, एवढा घट्टपणा आला पाहिजे त्याच्यामध्ये. मस्त सुंदर होते ती रेसिपी आणि करून पहा तुम्ही. रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबही करा. आता एक लिंबू आहे ते छान आपल्याला त्याच्यात पिळून घ्यायचं आहे. लिंबू याच्यासाठी पिळायचं आहे का ते आपल्याला चांगलं टिकवण्याचं काम करतं, जास्त दिवस टिकवण्याची रेसिपीला काम करतं. जाम खराब होणार नाही लिंबू घातल्याने, म्हणून आपल्याला असं एक लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि लिंबाचाही स्वाद त्याच्यामध्ये छान येतो. आता लिंबू घातल्यावरती हलवून घ्याय घ्यायचं आहे छानपैकी. अजूनही थोडंसं घट्ट व्हायला पाहिजे. पहा झालेलं आहे घट्ट. आणि आता आपण त्याच्यात सुंठ आणि वेलची पावडर घालू. सुंठ आणि वेलची पावडरचा अप्रतिम चव येते याच्यामध्ये. एक चमचा अशी घालून घेऊ आणि परतही त्याला हलवत राहू. असं हलवत राहिल्यानंतर छान असं घट्ट होतो तो जॅम आणि आपल्याला मस्त खायला भेटतंय. पहा त्याचं टेक्स्चर किती छान आलेलं आहे. असं आंबट गोड चवीचं जॅम खूप सुंदर झालेलं आहे. आणि त्याच्यात आपल्याला अजून एक पदार्थ घालायचा आहे, त्याने तर त्याची चव आणखीन वाढते. तो पदार्थ आहे मिरपूड आणि थोडं मीठ, एक चिमूटभर मीठ आणि एक चिमूटभर मिरीपूड, त्याचाही छान त्याच्यामध्ये पदार्थाला चव येते. पहा आता मी खाऊन दाखवते थोडंसं चाखून. आहा हा हा, काय स्वाद येतोय त्याचा, आंबट गोड आणि मिर मिरीपुडीचा आणि वेलचीचा तर खूप अप्रतिम स्वाद येतोय. पहा तुम्हाला असं करून आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबही करा. आता आपण छान डब्यामध्ये ओतून भरून ठेवू. पाहू शकता त्याचं टेक्स्चर किती सुंदर आलेलं आहे. जसं आपण बाहेरून जाम आणतो त्याप्रमाणे त्याचं टेक्स्चर आलेलं आहे. घट्टपणा छानच झालेला आहे आणि त्याच्यामध्ये साखरेमध्ये आणि बाकीचे आपले पदार्थ आहे त्याच्यामध्ये छान टेक्स्चर त्याचं झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही, कोण म्हणणार सुद्धा नाही का हा तुम्ही घरी बनवलाय जॅम, असा अप्रतिम स्वादचा स्ट्रॉबेरी जॅम झालेला आहे. आता मी तुम्हाला दाखवते चपातीला लावून. मुलांच्या टिफिनला सुद्धा हा जाम खूप सुंदर लागतो, कारण मुलं भाज्या खायला कंटाळा करतात. असं तुम्ही चपातीला जाम लावून दिला आणि छान पसरवला आणि त्याचा रोल केला तर मुलांना खूपच आवडेल टिफिनमध्ये द्यायला किंवा घरी खायला. आता हा रोल आपण थोडा कट करून घेऊ. पहा असा कट करायचा आहे कटरनी आणि छान टिफिनमध्ये द्यायला रोल तयार होईल.
असं तुम्ही टिफिनसुद्धा सा साठी हा जाम बनवू शकता आणि घरी तुम्ही पावाबरोबर किंवा चपातीबरोबर असंही खाऊ शकता. पावाबरोबर पण अप्रतिम लागतो हा. पाहू शकता किती मस्त टेक्चर आलेलं आहे. असं करून पहा तुम्ही आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप सुंदर झालेला आहे, मला तर खूपच आवडलेलं आहे. आता मी हा स्टोरेज करून ठेवते झाकण लावून. पटकनी खाल्लं जाणार आहे, तुम्हाला स्टोरेज करायची गरज लागणार नाही, पण असं स्टोरेज करून ठेवा. छान. बाय.